नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज बनवते हॉटेलपेक्षा भारी रेसिपी. तर चला मी काय बनवते आता आपण बघूया. chicken angara बनवते. तर मी आणले chicken. chicken बघा 0.75 किलो आणलेलं आहे. 0.75 किलो म्हणजे 750 ग्रॅम मी हे chicken आणलेलं आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे म्हणजे जितकं पाहिजे तितकं chicken आणायचं आहे. त्याच्यानंतर आत्ता chicken तर आपलं रेडी झालेलं आहे, म्हणजे साफ करून झालेलं आहे, साफ करून धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण मसाल्याची तयारी करूया. बघा chicken angara जी बनवते ना त्याच्यासाठी मी मसाले घेतलेत, धणे घेतलेत, अगदी मसाला मी थोडासा घेतलेला आहे. धणे घेतले, जिरं घेतले, लवंग घेतली, काळी मिरी, दालचिनी, एक वेलची घेतली आहे, मसाला वेलची, चक्री फूल आणि थोडीशी आहे ना कसुरी मेथी घेतलेली आहे, जावित्री आणि जायपत्री घेतलेली. आता अगोदर हे मसाले आहेत ना आपण गरम करणार आहोत. मसाले ना हलकेसे आपल्याला छान असे गरम करून घ्यायचे. तर बघा मसाले आपले हलकेसे गरम झाले, गॅस बंद करते. आपण हे मसाले जेव्हा घरी करतो ना तेव्हा त्यांचा एक स्वाद असतो ना तो अप्रतिम असतो. आणि जेव्हा आपण एखादी रेसिपी बनवतोय आणि हे आपण स्वतःच्या हाताने जर कुटलेले असतील, आहा, तर स्वादच लाजवाब असतो. बघा हे असं मी छान याला कुटून घेते अगोदर. तर बघा आपला मसाला सुद्धा असा छान बारीक कुटून झालेला आहे. आता आपण chicken बनवायला घेऊया. लसणीचं साल होतं बघा हे. बघा तेल टाकते अगोदर. तेल छान तापल्यानंतर आहे ना लसूण जी टेचून घेतली आहे ती लसूण टाकते. त्याच्यानंतर एक बारीक करून मिरची घेतली आहे ती मिरची टाकते आहे. आणि आता जे chicken घेतलंय ना ते chicken ह्याच्यामध्ये मी फ्राय करणार आहे.
बघा हलकंसं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचंय, म्हणजे फ्राय होऊनच द्यायचंय आपल्याला हे. त्याच्यामध्येच दही टाकते बघा, दह्यातलं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर बघा आता जो हा मी मसाला करून घेतलाय हा मसाला टाकते चिकनमध्ये, हळद टाकते आणि आता ह्याला आहे ना आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. दही टाकलंय, दही फाटू नये म्हणून बघा हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून हलवत राहायचं, म्हणजे मिक्स करताना हलवत राहायचंय. आता हॉटेलमध्ये आहे ना याच्यामध्ये पाणी टाकतात, पण मी अगोदर पाणी टाकत नाहीये. ह्याला असं मंद आचेवर ठेवून शिजून देणार आहे, म्हणजे ह्याच्याच पाण्याने आहे ना ते शिजणार आहे मटण. तर बघा साहित्य काय काय घेतले, अगदी साधं सोपं साहित्य आहे. कोथिंबीर घेतली, एक टॅमॅटो घेतलाय, 2 कांदे घेतलेत, त्याच्यानंतर इकडे घेतले लसूण, अद्रक. इकडे ना जर तुमच्याकडे असतील बदाम आणि काजू, कारण chicken अंगारा म्हटलं की हे आपल्याला लागणार आहे. मी 2 ते 3 काश्मीरी मिरच्या घेतल्यात आणि 2 ते 3 साध्या मिरच्या घेतल्यात. तर ह्यातला एक कांदा मी मसाल्याला वापरणार आहे, म्हणजे पुढे काय दाखवणार आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि दुसरा कांदा मी तळून घेणार आहे. मग आपल्या चिकनला सुद्धा कसं असं पाणी छान धरलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. अजिबात पाणी न टाकता आपलं chicken असं छान शिजते आणि हे आपल्याला असंच शिजून घ्यायचंय. फार वेळ लागत नाही, फार कमी वेळात बनतं, पण अतिशय रुचकर बनतं. हा कांदा मी तळून घेणार आहे, त्याच्यासाठी एकदम बारीक करतेय बघा, म्हणजे एकदम पातळ साईज करतेय. आणि हा कांदा बघा मी शिजून घेणार आहे, त्याच्यासाठी करतेय, त्याच्यामुळे हा अगदी मी मोठ्या आकारामध्ये कापून घेतेय. तर बघा जो कांदा कापून घेतलाय तो कांदा, त्याच्यानंतर टॅमॅटो अद्रक आणि मी मिरच्या घेतलं. माझ्या मुलांना तिखट आवडतं म्हणून मी मिरची घेतली आहे. आणि याच्यामध्ये पाणी टाकून आहे ना हे अगोदर मी शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपलं chicken सुद्धा छान शिजतंय. त्याचबरोबर जी मिरची, काजू आणि बदाम घेतले ते सुद्धा मी याच्यात टाकते, लसूण टाकते. आणि आता आपल्याला हे ह्या पाण्याबरोबर शिजवून घ्यायचंय. कांदा बघा, मला हा तेलामध्ये तळून घ्यायचा होता, तर आम्ही हा तेलात तळून घेतलाय, म्हणजे घेतीये. ह्याला आपल्याला अगदी गोल्डन करून घ्यायचंय. तर बघा, जो मसाला मी झाकून ठेवला होता, म्हणजे झाकण ठेवलं होतं आणि आपल्याला हे छान असं शिजून घ्यायचं होतं. तर बघा, आता हे आपलं छान असं मऊसर झालेलं आहे. मला असं वाटलं की थोडंसं पाणी कमी पडतंय म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं होतं. बघा, आपला टॅमॅटोसुद्धा अगदी मऊ झालेला आहे. म्हणजे आता जरी आपण असं ह्याच्यामध्ये घाटात गेलो तरी आपला तो छान मसाला होणार आहे. तर आता हे काढून घेते मी अगोदर. हे पाणीसुद्धा आपल्याला टाकून द्यायचं नाही, मसाला वाटताना आपल्याला ह्याच पाण्याचा वापर करायचा आहे. बघा, आपला कांदासुद्धा अगदी क्रिस्पी झालेला आहे, तुम्हाला आवाज येतच असेल. आपलं chicken सुद्धा बघा पाणी न टाकता अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. बघा, लेग पीसचं जे मांस आहे ते बाजूला होत चाललंय, म्हणजे आपलं chicken छान शिजतंय. बघा, मी थोडंही पाणी टाकलेलं नाही आहे या चिकनमध्ये. बघा, गॅस बंद करून आहे ना हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. पण ज्यावेळेस मसाला आपला हा थंड होणार आहे त्याच वेळेस मी हा वाटून घेणार आहे. तर बघा, मसाला आपला थंड झालेला आहे. मसाला म्हणजे कांदा, टोमॅटो, मिरची, अद्रक हे जे घेतलं होतं, आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि जो कांदा तळून घेतलाय ना तो कांदासुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये मी पाणी नाही एक्स्ट्रा टाकत, कारण जे मसाल्याचा आपण शिजवला होता तेच पाणी मी ह्याच्यात घेतलेलं आहे. आणि आता हे छान बारीक करून घ्यायचे. तर बघा, आपला मसाला अगदी बारीक झालेला आहे, त्याचा कलरसुद्धा बघा अतिशय सुंदर आलेला आहे. बघा, आपलं आहे ना chicken शिजलंय का अगोदर आपण चेक करूया. तर बघा, थोडंसं आपलं chicken शिजलं पाहिजे, तर थोडंसं chicken अगदी शिजून देणार आहे. बघा, आता कढईमध्ये आहे ना जे कांदा तळलेलं तेल होतं ना ते तेलच टाकतेय. बघा, त्याच तेलाचा वापर करतेय. ह्यानी ना भाजीला खूप छान चव येते. chickenangara जेव्हा आपण हॉटेलमध्ये ऑर्डर करतो ना तर त्यावेळेस आहे ना हॉटेलमध्ये कलरचा वापर केला जातो, तर कलरचा वापर आपण करणार नाही आहोत. अगदी लाल भडक कलरमध्येच आपण chicken बनवणार आहोत. तर बघा, लसूण घेतली आहे टेचून, तेल छान तापून दिले मी, लसूण टाकते. तेजपत्ता आणि थोडीशी काळी मिरी आणि लवंग टाकते. माझा घरगुती मसाला आहे बघा, तो मसाला मी हा तेलात टाकणार आहे. आणि काय होणार आहे माहिती आहे का, आपला भाजीचा कलर आहे ना, म्हणजे चिकनचा कलर आहे ना, तो अप्रतिम येणार आहे. आणि आत्ता जो मसाला बारीक करून घेतलाय तो मसाला टाकते. चवीनुसार मीठ टाकते बघा. chicken शिजताना सुद्धा मी मीठ टाकलं नव्हतं, तर आता मीठ टाकतेय. आता बघा, जे आपण chicken शिजवलेलं आहे ना, ते chicken मी याच्यात टाकणार आहे. हे chicken शिजलेलं आहे, त्याच्यामुळे हे आता मी मसाल्यात टाकते. बघा, जराही पाणी न टाकता चिकनचंच पाणी होतं, त्याच्यामध्येच हे chicken शिजलं, म्हणजे चिकनच्या अंगचंच पाणी होतं हे. आणि आता हे ह्या मसाल्यामध्ये मी छान शिजून देणार आहे. बघा, मसाल्याचं भांडं आणि कढई अशी पूर्ण धुवून घेतली मी आणि थोडंसं त्याच्यात पाणी ॲड केलंय. आणि आता झाकण लावून मंद आचेवर ठेवून देते. खरं म्हणाल तर आपलं आता chicken छान शिजलेलं आहे, पण आपला मसाला आहे तो पूर्ण चिकनमध्ये मुरला पाहिजे, म्हणून झाकण लावून ठेवून देते. तर बघूया आपलं chicken. बघा, ग्रेव्ही किती छान तयार झालेली आहे. आहे ना हॉटेलपेक्षा भारी. तर आता बघा, मी ह्याच्यावरती डिश ठेवतीये. तर बघा, मी कोळशावर तूप टाकलेलं आहे आणि आता झाकण ठेवून देते.
तर आता हे मी काढतीये. तूप ठेवलं होतं ते बघा. आता झाकण लावून एक 5 मिनिटासाठी अशीच झाकून ठेवते. तर बघा, आपल्या चिकनचा कलरसुद्धा एक नंबर आहे की नाही. आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो ना, त्यावेळेस शक्यतो काय ऑर्डर करतो? बटर chicken, chicken angara. तर आपण असेच पदार्थ आपल्या मुलांना जर घरी बनवून दिले, प्रत्येकाला वेळ असतो असं नाही, पण कधीतरी असं बनवलं की मुलांनाही फार आवडतं आणि मुलंही सुद्धा फार आवडीने खातात. तर आपलं chicken पण बघा किती परफेक्ट शिजलेलं आहे. मित्रांनो, हॉटेलपेक्षा भारी हे बनवलेलं चिकन अंगारा ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की ही रेसिपी शेअर करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.